नाशिक एकेकाळी मनसे आणि शिवसेनेचा बालेकिल्ला होता. आता काय वाटतंय, दोन्ही बंधू एकत्र आलेले आहेत, कितपत परिणाम बघायला मिळेल, काय चित्र?
हा, मला एक साधं उदाहरण देतो. जेव्हा महाराष्ट्रामध्ये विधानसभेत पराभव झाला आमचा, त्यांचा जो सो कॉल्ड विजय झाला, खरा खोटा ईश्वराला ठाऊक, पण त्या विजयानंतर महाराष्ट्रात विजयोत्सव साजरा झाला नाही. ना मिरवणुका निघाल्या, ना ना मिठाई वाटली गेली, ना ढोल वाजवले गेले. पण ज्या दिवशी उद्धवसाहेब राजसाहेब एकत्र आले आणि परवा अधिकृतपणा युती जाहीर केली, त्या उभ्या महाराष्ट्रात ढोल वाजले, पेढे वाटले गेले, आनंद व्यक्त केला गेला. उभ्या महाराष्ट्राला प्रचंड आनंद या प्रकार झालेला आहे. आणि त्याचा निश्चितच राजकीय लाभापोटी गेलेला नाहीये, म्हणजे राजकीय लाभ तर होईल तो होईल, परवाच नाही करणार, पण हे येणं महाराष्ट्राच्या हितासाठी येणं, त्यातलं वाक्य राजसाहेबांचं खूप चांगलं आहे. महाराष्ट्राच्या हितापेक्षा माझा माझा राग लोभ मोठा नाही, माझा मान अपमान अहंकार मोठा नाही, हे वाक्य फार महत्वाचं आहे. ते म्हणतात ताबडतोब उद्धवजींनी दिलेला प्रतिसादही तितकाच मोठा आहे. या कारणाने ऐकलं, त्या कारणाने सोडून नाही दिलं. महाराष्ट्र हितासाठी मी पण सगळ्या बाजूला सरतो आणि एकत्र येतो, हे म्हणणं महाराष्ट्राच्या हितासाठी आहे आणि तीच गोष्ट नाशिकच्या हितासाठी व्हायला हवी.
आपण एकत्र
आहे
दोन दोन तीन ठिकाणी पण आमचं अंडरस्टँड म्हणजे त्यांना सांगितलं की त्या ठिकाणी आम्ही त्यांना सपोर्ट केलेला आहे, त्या दोन ठिकाणी त्यांनी आम्हाला सपोर्ट.
मुळात राष्ट्रवादी काँग्रेसच नाराज
त्यांना काँग्रेसला पंधरा जागा, राष्ट्रवादीला चौदा जागा दिल्या. उलट राष्ट्रवादीने काही ठिकाणी ज्या जागा मिळाल्या नाही तिथे एबी फॉर्म टाकले. मग नंतर ते त्या मिटिंग सोडून निघून गेले.
हम्म.
त्यानंतरही आमची परत एकदा चर्चा झाली.
सावंतसाहेब
आता बरोबर आहे, अनेक प्रभागांमध्ये आमचे मशालांनी त्यांचे तुतारी वाजवणारा माणूस सोबत आहे.
हो. बरं.
तुम्ही म्हणताय एकीकडे
पीएम केअर फंड, हे सगळं त्यांची त्यांची बुद्धी अशी बरोबर चालत असते. जटेमध्ये पण पैसे ठेवतील कोणाचे तरी, भरोसा नाही त्यांचा. ते असे लोक आहेत, म्हणून ते सावध राहायचं असेल तर निदान त्या हत्तीवरचा अंकुश म्हणून नाशिक महानगरपालिका शिवसेना मनसेच्या युतीकडे आली पाहिजे.
सर, पण का बरं आली पाहिजे आपल्याकडे आली पाहिजे, बरोबर, का आली पाहिजे?
पण मनसेच
आपलं विजन नेमकं काय आहे?
मी बोललो ना, भ्रष्टाचार रोखण्यासाठी आली पाहिजे. ऐकलं काय तुम्ही?
हम्म.
की नाहीतर अनेक कार्य शेवटी जरी निधी आला तर तो निधी कुठून कुठून काम करणार? महापालिकेच्या माध्यमातून काम केलं जाईल, ते जिल्हा परिषदेच्या माध्यमातून, म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून. शेवटी असे काय पैसे देत नाही कोण कोणाला. ते करणारी अधिकारी कोण असावे, न्यायाधीश कोण असावे, मंत्री कोण असावा. बोललो ना नाशिक वांझोट आहे का म्हणून, विसरलात का तुम्ही? पंधरा आमदारामध्ये मंत्र्यांमधला एक मंत्री नाशिकला पालक म्हणून मिळू शकत नाही आणि नाशिकच्या कुंभमेळ्याला गुंड मेळ्याला एक वेगळाच पालक मिळतो, तोही तिकडे नाशिकमध्ये मिळत नाही. हे तुम्ही विचार केला, तुम्हाला जामनेरमधनं इम्पोर्ट करावा लागला.
नाशिककरांना दुःख नाही वाटत? तुमच्याबद्दलचा अवमान नाही वाटत तुमचा? अवमान आहे नाशिककरांचा. कुंभमेळा माझ्या नाशिकमध्ये होतोय, नाशिकच्याच माणसांनी त्याचं नेतृत्व करायला पाहिजे. चला, धन्यवाद.
संतोष धुरींनी आज भाजपमध्ये प्रवेश केला.
हा,
संतोष धुरींनी आज भाजपमध्ये प्रवेश केला. यावेळी त्यांनी टीका केली.
कोणी
मन मनसेचे मनसेचे कोर टीम मधले.
संतोष धुरी.
करू दे ना बाबा. हा, इतक्या सगळ्या लक्षात घ्या, ही देशात संस्कृती आणली कोणी? म्हणून तर मी बोललो ना, देश नुसतं महाराष्ट्र नाही, राष्ट्राचं वाटोळं चाललंय. तुम्ही देशाचे पंतप्रधान देशाच्या संसदेत आरोप करतात, पचहत्तर हजार करोड का घोटाला हुआ. कोण बोललो? देशाचे पंतप्रधान बोलताय. त्यांना दुसऱ्याशी बाजूला बसवता, मंत्रिमंडळात घेता, क्लीन चिट देता, अर्थमंत्री करता. तुम्ही काय करताय? भ्रष्टाचार की व्यभिचार? आदर्श घोटाला हुआ, शहीदों के विधवाओं के लिए रखे हुए मकान बेचकर खाए इन्होंने. अशोक चव्हाण नाम लिया, पंतप्रधान संसदेत बोलले. त्या संसदेत आपण नेहमी म्हणतो, तुमचं बोलणं रेकॉर्डवर आलं का? रेकॉर्डवर आलं ना. तुम्ही रेकॉर्डवर ज्यांच्यावर आरोप केले ते सगळे तुमच्यावर असतात. ऐन निवडणुकीत राम रहीम बाहेर येतो, कळतं का आपल्याला? त्याला व्यभिचारच म्हणतात आणि तो भारतीय जनता पार्टी करते. थोडं लक्षात ठेवा. धन्यवाद.
सर, शेवटचा प्रश्न, आपल्याला विश्वास किती आहे? एकशे बावीस जागा आहेत, एकशे बावीस जागांपैकी किती जागा आपल्याला मिळू शकतात महाविकास आघाडीला? बहुमतापर्यंत आपण जाऊ शकतात का?
शंभर टक्के मला असं वाटतंय की लोकांना याचा वीट आलाय.
हो.
म्हणजे त्या तुमच्या तपोवनापासून, तिकीट वाटपापासून आमदार रडले आहेत बरं, आमची भगिनी रडली आहे तिकडे. हा, ती रडली का तर ते विचारून घ्या. मला प्रश्न विचार, त्यांना विचारा तुम्ही सीमा का थांबवली, सीमा अडवलीत का, ते पण त्यांना विचारून घ्या. म्हणजे कळेल ना, हे सगळं खूपच वाईट वाईट सांगतो तुम्हाला. बघा, मी इथं प्रभारी असताना ते सानप साने, देशपांडे, बंडू दे बंडू दे बंडू बंडू जोशी, ही चार पाच माणसं, साई सावजी, ही सगळी माणसं आम्ही चर्चा करून करतो आणि गोडी गुलाबी संसार चालला होता आमचा.
बंडोपंत जोशी.
कधी वाईट नव्हतं, आम्ही एकमेकांना चिडलेलो. आताची माणसं जरा बघा कशी आहेत, त्याच्यावर समजत नाही.
Thank you.
काही नाही, मनासारखं घडलं नाही की पक्ष सोडायचं. मला तिकीट द्या, नाही मिळालं का पक्ष सोडतात. तिकीट नाही मिळालं तर तिकडे जायचं, तिकडे तिकीट मिळतं म्हणून देवयानी रडते, तिकडे तिकीट मिळतं म्हणून सीमा पार भांडणं होतात. ही सगळं जे काय आहे ना, काल आला आणि या बाकीच्या सतरंजा उचलत राहायचं. आणि दुसरी गोष्ट प्रलोभन, धाकधपडशा. ठाण्यामध्ये विक्रांत घाग हा शिवसेनेचा अधिकृत उमेदवार, त्याला एबी फॉर्म दिलाय. त्याचा फॉर्म आता हे बिनविरोध हा जो काही नवीन नाटक सुरू आहे ना, त्याची खूप गंभीर दखल घेण्याची गरज आहे.
खूप गंभीर दखल घेण्याची आहे. लढायचंच नाही आणि धाक दपाशा दाखवून किंवा प्रलोभन देऊन माघार घ्यायला लावायची आणि बिनविरोध निवडून आणायचं. मी काल परवाकडे मुंबईतलं प्रभाग क्रमांक दोनशे सहा मधील एक उदाहरण दिलं. दस्तूर खुद्द राज्याच्या विधानसभेचे अध्यक्ष स्वतःच्या भावाला बिनविरोध करण्यासाठी तिथं असलेला एका उमेदवाराचा फॉर्म त्यांनी घेऊ दिला नाही आणि एक शिल्लक होता अपक्ष, त्याला धमक्या, पळून गेला. तीन दिवस तो आणि त्याची पत्नी गायब, त्याच्या घरावर गुंड जाऊन बसत होते. काय ते इलेक्शन कमिशन, गुलाम कमिशन, काय ते उपयोग त्याचा? एवढं ढळढळीत सांगितल्यानंतर सुद्धा कारवाई होत नाही. आणि कारवाई कधी करणार? निकाल लागल्यानंतर. ते आम्ही पाहिलं आमच्या बाबतीत काय निकाल लागल्यानंतर काय झालं ते. म्हणजे त्या परिषद दहाचा संविधानातील परिषद दहाचा उल्लंघन झाल्यानंतर सुद्धा त्या अडीच वर्षात नाही ना न्याय दिला. आता अकॅडमिक अकॅडमिक असेल तो, त्यांनी सत्ता उपभोगली, मजा मारली. हे देशाच्या पुन्हा पुन्हा सांगतो, संविधानावर हल्ला करणारं काम आहे. आणि जात पात, आता ते काय बलात्कारी, हे सगळे यांचे जेवढे राम रहीम सोडलेत ना, नाव राम, नाम रावण, तो रावण बिचार रावणावर पण आरोप केल्यासारखं होईल. रावण खरंच शुद्ध चारित्र्याचा होता, त्यांनी सीतेना पळवलं इथपर्यंत ठीक आहे, पण त्यांनी सीतेची गैरव्यवहार नाही केला, हे विसरू नका. शंकराचे भक्त होते रावण सुद्धा, त्या प्रवृत्तीच्या विरुद्ध प्रभू राम लढले. हे प्रभू रामाचं नाव घेतात आणि रावणाचा कारभार करतात. हे सगळं घाणेरडं प्रकरण सुरू आहे, त्यातून महाराष्ट्राला सोडवण्याची गरज आहे. आत्ता या महापालिकांच्या निवडणुकीमध्ये सहासष्ट आणि दोन अडसष्ट एकूण सत्तर उमेदवार बिनविरोध. महाराष्ट्राच्या इतिहासात नाही घडलं. अहो विश्वगुरु नाही ना बिनविरोध आला, विश्वगुरूच्या विरोधात उभे राहिले उमेदवार, पहिल्या दोन राऊंड मध्ये मागे होते ते. हे हे जे काय ना समजलं पाहिजे आपल्याला. आणि म्हणून नाशिकला वाचवणं हे नाशिककरांचं काम आहे. ते वाचवण्यासाठी कडवट भूमिका घेणं अतिशय महत्वाचं काम आहे. ते घेऊन प्रामाणिक समर्पित भावनेने काम करणाऱ्या उमेदवारांना, ज्या शिवसेना, मनसे आणि राष्ट्रवादी शरद पवार यांच्या गटाचे उमेदवार आहेत, सोबत काँग्रेसही आमच्या वाटतं इथे, त्या सगळ्यांना निवडून देण्याचं काम तुम्ही करा. आम्ही कटिबद्ध आहोत आणि पूर्वी आम्ही दाखवून दिले, आताही दाखवून देऊ. कोविड विसरता येईल का हो? ज्या कोविडमध्ये उद्धवजींनी फेसबुकवर येता आल्याबरोबर लोक चॅनलला दडपून यायचे आणि त्या लोकांनी उद्धवजींना कुटुंब प्रमुख म्हटलं तर कुटुंबासारखा महाराष्ट्र सांभाळला, लोकांचे जीव सांभाळले. तिकडे उत्तर प्रदेशमध्ये गंगा प्रेतानी दुथडी भरून वाहत होती.
गुजरात पाहिजे प्रेत ॲम्ब्युलन्स बंद पडत होती रस्त्यावर. किती जाळली याचा आकडा नाही. कशाला कालच्या कुंभमेळ्यात किती लोक गायब आहेत त्याचा आकडा आजपर्यंत दिलेला नाही आज. हे सगळं जो सुरू आहे ते अशी जे वांगचूला का अटक केली त्यांना विचारून घ्या ना. संजय भटला का जामीन? त्या बलात्काराला जामीन, संजय भटला जामीन नाही. कळतंय का? म्हणजे देशाच्या महापालिकेची निवडणूक जरी असली तरी ही गोष्ट आपल्याला खूप गंभीरतेने घ्यावी लागेल की कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्रात नाही तर कुठं चाललाय राष्ट्र, अशी परिस्थिती आहे.
साहेब, नाशिकसाठी तुमचा वचननामा काय असेल? आणि जो परवा आता वचननामा सादर केला तर देवेंद्र फडणवीसांनी त्याच्यावरती टीका केली की वाचून ना.
मी करून दाखवलं म्हटलं आणि आताही आम्ही करून जे केलंय तेच सांगितलंय. म्हणून तुम्हाला आश्चर्य वाटेल, त्या वचननाम्यामधला एक किस्सा तर फार मोठा आहे. म्हणजे वंदनीय शिवसेना प्रमुखांचा पुतळा आम्ही उभारला, तो कोणी उभारला? एक तर मुळात लक्षात कलावंतांचं घर आहे, ती जागा उद्धवजींनी निवडली. पुतळ्याचा संबंध आर्ट जे केले होते ते संबंध उद्धवजींनी करून घेतले. उद्धवजी मुख्यमंत्री असताना त्याचं उद्घाटन झालं, मग यांनी केला. पुन्हा दुसरी गोष्ट, कोस्टल रोड, हे स्वप्न कोणाचं? ते त्यांनी जाहीरपणे सांगितलं होतं ना मला कोस्टल रोड करायचं. त्यातलं सगळ्यात महत्वाचं एक मुंबईचा विषय आहे म्हणून सांगतो तुम्हाला. त्या कोस्टल रोडला काल परवा मी ऐकलं, त्यावेळेला आम्ही गेला, त्यांना मी विचारलं ते भूमिपूजनाला तुम्ही कुठे जवळपास दिसताय का बघा तुमच्यातलं कोण नाही ना, त्याच्यात मी पण आहे भूमिपूजन, माझ्या दक्षिण मुंबईत ते आहे. दुसरी गोष्ट, त्या टनेल बोरिंग मशीन होतं जे जे संबंध बोगदा करणारं जे मशीन होतं त्या मशीनला आदरणीय उद्धवजींनी मावळा नाव दिलं. हे तुम्ही दिलं, मग तुमचा काय संबंध आहे हो मावळ्यांशी? तुमचा गद्दारांशी संबंध, मावळ्यांशी काय संबंध?
नितेश राणे यांचा
जरा विचारून घ्या स्वार्थी कोण आहे ते. उद्या महाराष्ट्रातलं सगळे धंदे गेले गुजरातमध्ये, तेव्हा कोण स्वार्थी होतं का, आम्ही का तुम्ही? आपल्या सगळ्या नाशिक काय अख्ख्या महाराष्ट्राने विचार केला पाहिजे. सारे उद्योग गुजरातमध्ये नेले तुम्ही, आम्ही स्वार्थी होतो तर तुम्ही का नेलेत उद्योग आमच्या बे का आमच्या तरुणांना बे बेरोजगार ठेवला तुम्ही? आपण पत्रकारांना सुद्धा माझे हात जोडून विनंती, नका विसरू ही घाव आपल्या महाराष्ट्रावर घातलेली.
ते राजकीय भूमिकेबद्दल बोलले.
तर राजकीय भूमिका काय, कसली स्वार्थी भूमिका कधी घेतली? उलट विचार करा, ज्या माणसाला गद्दारी करून पाठीसुरा खुपसून ही मंडळी जेव्हा पळाली, ती पण दोन तृतीयांश नव्हती, हे पहिलं लक्षात घ्या. ती पळाल्यानंतर खुर्चीला चिकटून नाही बसली. कायद्याने खूप काही उलट्या सुलट्या पालट्या मारता आल्या असत्या, नाही नाही येऊ द्या आपण सभागृहात बोलू, हे करू, ते नाही केलं. माझ्याबरोबर तुम्ही नाहीत ना, वर्षावरून पाय उतार झाले, उभा महाराष्ट्र लढलाय बरं, उद्धवजी पाय उतार झाले तेव्हा.
स्वार्थी माणसं खुर्चीला चिटकून बसतात हो, खुर्ची सोडणारी माणसं स्वार्थी नसतात.
साहेब.
प्रकरणात मी नाहीये, दत्ता गायकवाड इथे प्रमुख आहेत, त्यांनी या सगळं वाटप बिटप केलं त्याचं मला कल्पना नाही. पण मला एक मात्र माहिती आहे की आमचे एबी फॉर्म आमच्या शिव शिवसेनेच्या कार्यालयात वाटले गेले, बाकी विरोधकांचे विरोध एबी फॉर्म कंत्राटदाराच्या घरातून वाटले.